मत आहे का जे आपले ठेकेदार आहेत, मग सध्या फक्त आम्ही एकच कामाचं पाहिले, DB More.
हं.
त्यांना शासनाने किंवा नगरपंचायतीच्या अटी शर्ती त्यांना घालून दिल्या आहेत, त्या अनेक अटी शर्तीचा भंग केलेला आहे.
हं.
त्यामुळे त्यांचं काम थांबवून त्यांना ब्लॅकलिस्ट करण्यात यावं आणि नव्यानं त्याचं टेंडर करण्यात यावं, एवढी आमची एक साधी मागणी आहे.
बरं.
त्याच्यात तुम्हाला काय अडचण असेल तर मी तुम्हाला कागदही दाखवू शकतो, कुठल्या नियम अटी शर्तीचा भंग झाला आहे. परत तुम्ही मला विचारू नका काय कुठल्या अटी शर्तीचा भंग झाला आहे.
नाही, आज काही विचारणार नाही मी तुम्हाला.
हां, मी मागाशी दुर्वास सरांनाही फोन केला होता आणि कलेक्टर साहेबांनाही केला होता.
काही विचारणार.
दुर्वास सरांनी उचलला, तुम्हाला केला आहे का नाही मला माहीत नाही, पण मी केला होता त्यांना फोन.
हां. आलाय. आलाय ना.
मी त्यांना स्पष्ट सांगितलं, नगरपंचायत प्रशासन काही सहकार्य करीत नाही.
आलाय मला त्यांचा मेसेज आलाय. तुमचं पत्रही त्यांनी मला पाठवलं आणि हे देखील.
बस साहेब, दुसरी काय सध्या एकच घेऊन आले, फक्त एकच ठेकेदार आणले.
ठीक.
तुम्ही म्हणले त्याचे काय नियम अटी शर्ती ते सुद्धा तुम्हाला मी ऑन कॅमेरा पुढे दाखवू शकतो काय काय हे. विचारायचं पवार सर तुम्हाला काही विचारायचं आहे का?
बोला ना तुमच्याकडे.
कारण तुमची उत्तरं लय अजब असतात. एकदा कॅमेऱ्यात येऊ द्या ना एकदा उत्तर तुमचं, परत मग एकाचं दोन नको व्हायला कोणच्या पुढे. मी बोलायचं एक, सांगितलं जायचं एक, त्याच्यापेक्षा काय विचारायचं असेल मग पुढं तुमचेच पेपर आहेत, हे काय मी घरी तयार केलेले पेपर नाही.
नाही, बरोबर, आम्ही आम्ही सगळं माहिती रेकॉर्ड दिले आहेत सगळे.
हां, तर माझं स्पष्ट मत आहे ते काम थांबवावं. थांबवणार की नाही थांबवणार आता तुमच्या हातात आहे, तुम्ही सांगा. मग तुम्ही म्हणले थांबवतो तर ओके.
हॅलो. हां, नमस्ते. सांगा ना. नाही, ठीक आहे, तुम्ही मागणी दिली आहे.
तुम्ही आज तर जोरात काम चालू केलं. तुम्ही इतके दिवस मला म्हणले थांबवतो थांबवतो ना, आज तर सगळे फुल प्लेसमध्ये झाले. पवार साहेब मला एक सांगतात थांबवतो म्हणून, आणि त्यांना सांगतात बिनधास्त चालू ठेवा. बोलवा त्या ठेकेदाराचा कोण माणूस आहे.
त्याला काय बोलू, त्याला बोलून काय करताय?
अहो त्यांनी का शासनाच्या नियमात तुम्ही त्यांनी प्रतिज्ञापत्र दिलं मी कामावर हजर राहील म्हणून. आहे का तो विराज काय मोरे इथं हजर आहे कधी? घ्या बरं त्याचं टावर लोकेशन काढा, किती दिवस तो या कामावर आहे. शासकीय ज्या दिवशी तुमचे स्लॅब पडतात, तुमच्या नियमवाटीत लिहिलेले आहे ना का शासकीय दिवशी मी काम करणार नाही. काय पवार साहेब, अहो हा का नाही
नाही, ठीक आहे, नियम अटी आहेत ना सगळ्याच दिलेत सगळे आपल्याला डॉक्युमेंट माहिती आहे.
ते नाही, मला एक सांगा, तुमच्या नियमवाटीत काय लिहिलेलं आहे? शासकीय दिवशी मी काम करणार का नाही करणार?
नाही, जे काय आहेत ना नियम अटी ते सगळे दिले तुम्हाला, डॉक्युमेंट दिले आहेत सगळे.
नाही हो, तुम्ही केलं तुम्हाला पाठ नाही येत का?
शासकीय
हा, शासकीय सुट्टीच्या दिवशी काम नाही होणार, मग काम कसं काय त्या दिवशी स्लॅब चालला होता?
नाही, कधी काय होतं का त्यावेळेस त्यावेळेस कन्सल्टंट होते आमचे, सल्लागार सल्लागार आहे ना, सल्लागार आहे मग ते पण डॉक्युमेंट दाखवतो.
कधी कधी नाही. तुम्ही आदेश दिलाय का त्याला लेखी? हा, दाखवा मला, चला. नाही नाही, असं नाही, दाखवा आता.
तो आहे, त्याचा पण आदेश आहे, सल्लागार आहे, अपॉइंट केलेला आहे.
अहो दाखवा ना तुम्ही मला त्याला त्या दिवशी स्लॅब टाकायचा आदेश दिलेल्याचं मला पत्र दाखवा.
नाही नाही, पर्टिक्युलर एका आयटमचा आदेश नसतो. आदेश आपला संपूर्ण कामाचा असतो.
नाही हो, याच्यात लिहिलंय स्पष्ट
कामाचा आदेश असतो संपूर्ण कामाचा.
सर, त्याची मुदत संपलेली. त्याची मुदत होती 1/2/2024 ते 30/10/2024. 9 महिन्याची त्याची मुदत संपलेली आहे. त्याचं काम थांबवा, त्याला ब्लॅकलिस्ट करा. तुम्ही त्याला मुदतवाढ दिलेली आहे का?
द्यावंच लागते
का द्यावं लागते सांगा मला, का द्यावं लागते?
काम, टप्पा 2 काम सुरू झालं ना.
नाही सर, ऑफिशियली उत्तर द्या, आपलं मैत्री खातर उत्तर देऊ नका.
नाही नाही, ऐका ना, नाही नाही, मैत्री खातर नाही आहे. हे पहा, टप्पा 1चं काम आणि टप्पा 2चं काम, दोन टप्प्यामध्ये काम आहे, तर दोन टप्प्यात निधी आलेला आहे.
हां, नाही, मला एक उत्तर द्या. तुम्ही त्याला मुदतवाढ दिली का पहिल्या टप्प्याला?
दिली 9 महिन्याचे देता येते, परत देता येते त्याला काय, हा देतो की तुम्हाला देतो, हा देतो देतो.
किती दिवसाची दिली? आहे का पत्र? पत्र आहे का? नाही, द्या कोणा मला आत्ता दाखवा. नाही, मी पेपर आणले तुमच्या पुढं, हे पेपर आणले, याच्यात काय म्हणलंय?
नाही नाही, हे तुम्ही निविदेचे पेपर मागितले ना, तुम्हाला निविदे दिले की उपलब्ध करून सगळे तुम्हाला सगळे.
अहो निविदाचे नाही, याच्यात स्पष्ट लिहिलंय 9 महिन्यापर्यंतची मुदत. तुमच्याकडे वाढवलेलं असेल तर दाखवा ना मला.
तुम्हाला ते पण डॉक्युमेंट देतो तुम्हाला.
तुम्हाला काय सांगतोय,
नाही हो, आता दाखवा ना. तुम्ही शंकेचं निरसन करा.
देतो ना तुम्हाला डॉक्युमेंट.
परत यांनी अर्धवट दाखवलं बोलू नका का यांनी अर्धवट दाखवलं?
नाही नाही, डॉक्युमेंट तुम्हाला सगळे देतो, ते पण आज ते पण डॉक्युमेंट देतो.
नाही नाही, तुम्ही मला कागद दाखवा का त्याला 9 महिन्याची आणि मुदत वाढ देण्याचं कारण पण त्याच्यात स्पष्ट मेन्शन करा. का कारण का दिलं?
बरोबर.
पावसाळा होता, भूकंप आलता, काय झालं, पाण्याची कमतरता होती, त्याला काहीतरी कारण मेन्शन हे करा, सांगा मला.
देतो ना.
नाही हो सर, असं देतो नाही, मला दाखवा ना तुम्ही. मी कसं समोर पेपर आणलेत, समोर पेपर दाखवतोय मी.
अहो हे पण आम्हीच दिलेले आहेत, आम्हीच दिलेले आहेत, आम्हीच दिलेले ते पण आम्हीच दिले.
हा, तुमचेच दाखवतोय, तुमच्याच पेपरमधल्या त्रुटी दाखवतो सर मी, माझ्या मनाच्या नाही दाखवत. आणि मला एक कळत नाही, संबंधित ठेकेदार बीबी मोरे संगमनेर हा जर ऑलरेडी त्यांनी पहिल्या नियम अटी शर्तीचा भंग केला असताना त्याला तुम्ही दुसरं टेंडर 2025 मध्ये दिलं कसं काय? जर त्यांनी 2000 याच्यापर्यंत, मी बाकी काही लगेच काढीत नाही, मी पत्रकार परिषद घेईन तेव्हा सांगेन. तुम्ही मला एक सांगा ना, तुम्ही त्याला दुसरा आदेश दिला कसा काय? ओ पवार साहेब, तुमचा अहवाल आहे, स्थळ पाणी अहवाल.
सगळे नियम अटीचं पालन करूनच आदेश दिलेला आहे.
मला एक सांगा, जर संबंधित ठेकेदारांनी पहिलं काम केलं नाही तर तुम्ही त्याला दुसरं काम दिलं कसं काय? दुसरं काम दिलं कसं काय? शिवाय पहिली कामं त्याला काहीतरी 3-4 कोटीची होती, तुम्ही नंतर त्याला 6 कोटीची कामं दिल्यात.
शासनाचे जे गाईडलाईन्स आहेत ना, नियम अटी शर्ती आहेत ना, त्याच्यानुसारच दिलेलं आहे ते काम.
मला एक कळतं, शासनाला माहीत नाही तर ठेकेदार इथं काय केलंय ते. तुम्ही त्याचं मेन्शन केलंय का? पहिलं जे काय जे काम आहे त्यांनी ते पूर्ण केलंय का?
नाही नाही, पहिलंच कामच चालू आहे पहिलंच काम. आणि
मग पहिलं काम चालू असताना ते कामची मुदत संपली असताना तुम्ही त्याला नवीन काम कसं काय अलॉट केलं?
दुसऱ्या कामाचा आदेश आहे, गाईडलाईन्स पाळूनच दिलेलं आहे सगळं.
कसले गाईडलाईन्स पाळल्या तुम्ही त्याच्यात?
जे काही नॉर्म्स आहेत ना सगळे सगळे त्या संदर्भातले निविदेचे, ते पाळून दिलेले आहेत.
हां, ही निविदाचे काय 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 नॉर्म्स आहे सांगा बरं जरा, कॅमेऱ्यावर सांगा. चला, नाही आता नाही ना, होऊ द्या, नाही यांचं होऊ द्या सर, थांबा आता.
असं काय होतंय माहिती का, ढिगभर
तुम्ही नका मध्ये बोलू आता. हा बोला, सांगा.
बोला, काय काय केलं?
आणि मग आमच्याकडे जे उपलब्ध डॉक्युमेंट आहेत ना ते सगळे सगळे दिले तुम्हाला आतापर्यंत.
नाही नाही, मला सांगा ना, मला एक एक प्रश्नाचं उत्तर द्या. ठेकेदार कामावर हजर असतो का? हा किंवा नाही, बाकी नको मला काही.
त्यांनी एक टेक्निकल माणसं अपॉइंट केली होती, ते माणसं हजर असतात समजा.
मला ना काय नाही, याच्यात नियम 8 आहे, कामावर मी स्वतः हजर राहील, काम पोट मक्त्याने देणार नाही, हे त्याचं प्रतिज्ञापत्र आहे. नियम तुम्ही 7 नंबरचं आहे ते. परत तिथून पुढं दर दिवशी 100 रुपये दंड राहील. तुम्ही आकारलाय का त्याला 100 रुपये दंड?
नाही नाही, काम लेट झालं तर दंड आकारता येईल नंतर. अजून काम चालू आहे आणि त्याचं
काम चालू आहे, त्याची मुदत संपली, सर्वसामान्याला माहीत नाही त्याची मुदत संपली.
आणि मुदतवाढ देता येते, मुदतवाढ सरांनी सांगितलं प्रमाणे
अहो देता येते, मला मान्य देता येते, पण त्याला काहीतरी स्पेसिफिक कारण पाहिजे. ठेकेदाराच्या फायद्यासाठी मुदतवाढ नाही दिली जात साहेब.
ते पण तुम्हाला देतो डॉक्युमेंट देतो.
नाही सांगा ना मला, तुम्ही आता आणा डॉक्युमेंट, तुम्ही नंतर रात्री तयार करशाल डॉक्युमेंट.
नाही, तसं नाही होणार ते.
अहो दाखवा ना, काय नगरपंचायत कुठं काय सुट्टी नाही गेली?
ते पण देतो तुम्हाला, लेखी देतो, काय अडचण नाही. ते कसे डॉक्युमेंट माहिती अधिकार दिले तसं ते पण देता येईल तुम्हाला.
अहो पण तुम्ही आता मी काय ते द्या म्हणत नाही, मला फक्त दाखवा. माझी शंका झाली, मी तुमची माफी मागतो आणि घरी जातो.
देतो, ते काढून देतो ते पण. नाही, माफी मागायचा विषय नाही हा, ते देता येईल तुम्हाला ते.
नाही नाही, तुम्ही मला दाखवा ना, तुम्ही त्याला मुदतवाढ दिली.
देतो ना, ते पण डॉक्युमेंट देतो तुम्हाला.
बरं त्याच्या नियम अटी शर्तीत RMC plant होता.
त्या संदर्भात जे डॉक्युमेंट आहेत ना ते सगळे डॉक्युमेंट तुम्हाला दिले तर
नाही नाही, बोला तुम्ही पूर्ण बोला, त्या संबंधित नाही. त्याच्या तुम्ही ज्यावेळेस बल्क टेंडर केलं त्यावेळेस शासनाच्या GR गाईडलाईननुसार तुम्ही त्याला हे करणं अपेक्षित होतं. RMC plant तो पण 15 किलोमीटरच्या आतमध्ये तुम्ही बाकी आलेली टेंडर डिस्क्वालिफाईड केली, त्याचं टेंडर सँक्शन केलंय. त्याच्या पोटी तुम्ही 5 लाखाचा चेक घेतला होता त्याच्याकडून, त्या चेकचं काय झालं?
आहे ना चेक तो आपल्याकडे आहे ना, तो आहे.
हा पूजा करायला ठेवलाय का? तुमच्या नियम अटी शर्तीत काय आहे, 30 दिवसाच्या आत जर त्यांनी प्लांट उभा नाही केला तर 31व्या दिवशी ते 5 लाख रुपये तुम्ही वर्ग करून घेणार का? नाही तुम्ही वर्ग करून घेतले?
त्या संदर्भातले सुद्धा तुम्हाला जे काही डॉक्युमेंट आहेत ना ते तुम्हाला लेखी देतो ना उत्तर, तुम्हाला लेखी देतो सगळे उत्तर.
नाही हो साहेब, तुम्ही मला मी विचारतो त्याचं उत्तर द्या ना. लेखी नाही, मी आता विचारतो, मला सांगा ना तुम्ही.
सगळे प्रश्न आहेत ना, सगळे प्रश्न तुम्हाला सध्या लेखी प्रश्न उत्तर देतो.
हे बघा साहेब, असं हे गोल गोल फिरतात. अहो याच्यापेक्षा ग्रामपंचायतचे कारभार पारदर्शक असायचे.
तुमचे सगळे पॉईंट आहेत ना, तुम्ही जर रायटिंगमध्ये दिले ना, नाही नाही,
मी सांगितलं ना तुम्हाला, मी साधा विचारलंय, RMC plant त्याचा कुठे आहे 15 किलोमीटरच्या आतमध्ये बीबी मोरेचा?
तुमच्या तोंडीला जर तोंडीला विश्वास नाही ठेवण्याविषयी आम्ही लेखी देतो ना तुम्हाला, लेखी देतो सगळ्या गोष्टी.
अहो याचं का
तुमचे जे काही पॉईंट आहेत ना, तर आम्ही डॉक्युमेंट तुम्ही लेखी अर्ज केला बरोबर आहे.
मला एक सांगा, माझं म्हणणं आहे इथं आहे का? मी आता बोट कशावर ठेवलंय? त्यांनी नियम अटी शर्तीचा भंग केलाय, मला त्याचं काम बंद पाहिजे.
ऐका ना तुम्ही
तुम्ही म्हणता त्याचं आहे, तर मला मग प्रूफ द्या ना तुम्ही त्याचं आहे तर.
आता
चला आपण जाऊ सगळे, मी गावातल्या 4-5 जण घेतो, त्याचा कुठं RMC plant आहे मला दाखवा, त्याची लॅबोरेटरी कुठे आहे?
तुम्ही माहिती अधिकारामध्ये लेखी नाही नाही, जसे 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 जसे
अहो काय सारखंच माहिती अधिकार आहे, आम्ही काय RTI कार्यकर्ते आहे का तेव्हा सारखं तुम्हाला माहिती अधिकाराचं? गावाचा एक जबाबदार नागरिक म्हणून तुम्हाला विचारतोय.
डॉक्युमेंट मागितले आम्ही तुम्हाला दिले बरोबर आहे.
त्या अनुषंगाने तुम्ही काय अभ्यास केला असेल, तर जे जे काही क्युरी असतील ना त्या क्युरीचे उत्तर देऊ.
मी विचारतोय ना, त्याच विचारतोय तुम्हाला.
लेखी क्युरी द्या ते सगळं.
अहो याच्या आधी तुम्हाला मी फोनवर पण विचारलं, तुम्ही असेच भोंगळ उत्तर दिलेत मला.
आता थोड्या वेळापूर्वी तुम्ही काय, मी बसा म्हणलं तुम्हाला, तुम्ही काय म्हणले, मी खाली बसा म्हणलं. असं होण्यापेक्षा लेखी लेखी देतो म्हणजे विरोधाभास होणार नाही.
तुम्ही खाली बसाच म्हणले मला, तुम्ही एवढं पण म्हणले खाली बसा आणि नंतर म्हणले साहेबांच्या कॅबिनमध्ये बसा. अजून काय सांगू तुम्हाला शब्द?
अहो, लेखी देतो म्हणजे असं होणार नाही. समजा तुम्हाला मी बोललो वेगळं आणि तुम्हाला असं वेगळं वाटणार नाही.
नाही, मला याचं उत्तर द्या तुम्ही का बाबा RMC plant हा त्याचा ह्या ह्या किलोमीटरमध्ये आहे किंवा तो आमचा जवळचा आहे, त्याला RMC plant टाकायची नाही टाकला तरी चालतोय.
तुमचे जे काय मुद्दे आहेत ना ते द्या, आपण लेखी देऊ उत्तर, काय अडचण नाही.
नाही नाही, मला अहो तुम्ही रिस्पॉन्सिबल पर्सन आहे याचे, शासनाचा पगार आहे, मी तुम्हाला विचारतोय.
देतो लेखी उत्तर देऊ आपण सगळे. तुम्ही काय म्हणताय, तुमचे सगळे डॉक्युमेंट
अहो लेखी उत्तर कशासाठी? मला लेखीचा हव्यास कसं, मला तोंडी सांगा ना फक्त, ऑन कॅमेरा सांगा. चला बा, त्याचा या 15 किलोमीटरच्या आतमध्ये त्याचा प्लॅन्ट आहे.
तोंडी सगळं होता. आता थोड्या वेळापूर्वी तुम्ही काय कसं चौकीत
जर त्याचा प्लॅन नाही, त्याचा तुम्ही चेक, तो चेक तुम्ही 31व्या दिवशी विड्रॉल करणं गरजेचं होतं, तो तुम्ही विड्रॉल केला नाही आणि तुम्ही खुशाल सांगताय का त्याला दुसरं टेंडर शासनाच्या नियम अटी शर्तीने दिलं.
बरोबर आहे की मग त्या नियमाचं पालन करूनच दिलेलं आहे ते. त्या संदर्भात डॉक्युमेंट दुसऱ्या टेंडरचे पण दिलेलं आहे तुम्हाला मी.
मग मी तेच विचारतो, जर पहिल्या याच्यातला त्यांनी RMC plant पूर्तता केली नाही, त्यांनी तुम्ही दुसरा त्याला दुसरं 5 लाखाचं टेंडर कसं काय दिलं?
मी परत तुम्हाला विनंती करतो की तुमचे जे काय मुद्दे असतील ना ते द्या सगळे, तुम्ही देता येईल तुम्हाला सगळे रायटिंग देता येईल उत्तर, काय अडचण
तोपर्यंत त्याची सगळी कामं थांबवा सर. हे जोपर्यंत मला रायटिंगमध्ये देत नाही तोपर्यंत सगळी कामं थांबवा आणि तोंडी थांबू नका, त्याला लेखी आदेश काढा. जमेल, मी तिथं जाऊन वाद घालाय मोकळा नाही त्या कामगारांसंग. आणि मी अजून बाकी याच्यात तो बोललो नाही, पण फक्त एवढ्या याच्यात ढोबळ याच्यावर विचारलं तुम्हाला. कशासाठी साहेब एवढी शासनाची फसवणूक करायची? तुम्ही काय करणार सर सांगा? ते काय उत्तर नाही देऊ शकत.
नाही, ठीक आहे, सोमवारी तुम्हाला देतो याचं उत्तर मी, काय प्रॉब्लेम नाही, देतो.
नाही नाही, याच्यात तुम्ही काम थांबवणार आहे का नाही थांबवणार? नाही म्हणले तरी काय मी काय तुम्हाला लगेच आरेला कार्य करणार नाही.
नाही नाही
मला फक्त सांगा तुम्ही येस ऑर नो, जबाबदारीने सांगा.
नाही, जबाबदारीने सांगतो मी, सगळं बघून निर्णय घेतो.
मी तुम्हाला कागद दाखवतो ना, तुम्ही मला सांगा ना.
जबाबदारीने सांगतो मी, सर्व पाहून निर्णय 100% घेतो.
हे ऐका ना सर, अहो मी तुम्हाला जर समजा तुमच्या जरी तुमच्या ऑफिसचेच कागद असतील, तुम्हाला मी कागद दाखवतो सर. हे बघा, ऐका ना, 9 महिन्याची मुदत आहे, अटी शर्तीत त्याचा तुम्ही त्याला लिहून दिलेलं आहे, 9 महिन्यात काम करण्याची जबाबदारी माझी राहील.
नाही नाही, आहेत मॅटर आहेत.
याच्यात खालील आहे, मुदतीत अथवा वाढून दिलेल्या मुदतीत मी काम पूर्ण करून देत आहे. जर काम दिलेल्या मुदत पूर्ण झाल्यास सदरचे काम माझ्याकडून काढून घेऊन फेरनिविदा मागून अन्य मक्तेदाराकडून अथवा खात्यामार्फत कर घेण्यात यावे. तुम्ही मग का नाही याचा वापर करत?
ऐका की आता मी हेच सांगतो, जेव्हा काम मुदतीत ठेकेदार करत नाही ना, तेव्हा मुदत वाढीसाठी तो पत्र देत असतो आणि त्याच्यानंतर आपण मुदत वाढ देत असतो.
मला तेच दाखवा ना, तुम्ही मला दाखवा.
नाही नाही, देतो ना.
अहो हे रात्री तयार होतील, माझा नाही कोणा भरोसा.
नाही नाही, त्याला काय असं शंका घेण्यासारखं
आणि सगळ्यात महत्त्वाचं सर ऐका ना, त्याच्याकडून तुम्ही हा 5 लाखाचा जो हे घेतलाय चेक, हा विड्रॉल का नाही केला?
तो चेक नाही आहे.
काय FDR आहे?
नाही. FDR येतो.
हा,
FDR म्हणजे काय असतं सर सांगा?
काय असतं?
संबंधित ठेकेदार आणि नगरपालिकेचे मुख्याधिकारी याच्या नावानं जॉईंट असतो तो.
हा चेक आहे का FDR आहे?
आहेत ना जे काही डॉक्युमेंट आहेत ना.
हे समोर आहे माझ्या, मी तुम्हाला परत विचारतो सर, तुमची तुम्हाला मी त्या दिवशी पण एक कागद
नाही नाही,
नाही नाही, समोर
ऐका,
दाखवला तुमची.
नाही.
ऑप्शन आहेत, ऑप्शन आहेत, फक्त FDRच नाही, FDR आहे, DD आहे, चेक आहे.
हा FDR आहे का हा चेक आहे? आता तुम्ही म्हणले त्याचा FDR आहे.
नाही नाही,
अहो तुम्ही सीओ साहेबांना सुद्धा चुकी सांगताय तर
मी काय सांगतो, ऑप्शन आहे, फक्त FDRच नाही, त्याला चेक पण घेऊ शकतो, ते कॅश पण घेऊ शकतो, त्याकडून DD पण घेऊ शकतो.
तुम्ही काय घेतलंय ते सांगा ना मला.
जे घेतले ते डॉक्युमेंट तुम्हाला दिले आहेत सर, ते जे आहे ते सरळच आहे डॉक्युमेंट, काय ते दिसते काय जे आहे ते.
मला सांगा ना काय आहे, काय आहे ते, काय आहे ते, पण ते काय आहे?
भाऊ एक गोष्ट सांगतो तुम्हाला, ऐका की
नाही नाही सर थांबा ना, याच्यावर विषयांतर नको. हा चेक आहे का हा FDR आहे का हे कॅश आहे, हे काय?
अहो असं एवढं म्हणजे
नाही मला साहेब नाही, कट टू कट आहे, मग कट टू कटच होणार ना सर सगळं.
एवढं कट टू कट हे केलं ना. नाही नाही, उद्या तो विषय नाही आहे. म्हणजे हेतू बघितला जातो,
हेतू काय आहे? म्हणजे काय कसला हेतू बघितलं कसला?
हेतू बघितला जातो कुठल्याही गोष्टीचा.
म्हणजे आमचा हेतू शंका आहे का ठेकेदार हेतू, ठेकेदाराच्या हेतू शंका आहे तुमची?
नाही, तुमच्या ह्याच्यावर नाही आहे शंका अजिबातच, तुमच्या ह्याच्यावर शंका हे नाही आहे, ह्याच्यावर शंका.
मग कुणाच्या याच्यावर शंका आहे सर तुम्हाला?
ठीक आहे, करा बंद झाला, किती वेळ चालू ठेवणार आपण बोलूया.
सर हो सर, हो सर, ऐका ना, हे बघा इथं तुमच्या जे तुम्ही हे केलं आहे त्याच्यात तुम्ही स्पष्ट लिहिलं आहे का FDR घेण्यात यावा, तुम्ही त्याचा चेक घेतला आहे. अकाउंटवाल्या साहेबांना विचारा बरं तो चेक पास झाला आहे का? आणि तुम्ही खुशाल म्हणता त्याला तो ठेकेदार लय चांगला आहे, मी त्याला दुसरं काम दिलं.
नाही नाही, असं कुठं म्हणलं नाही ठेकेदार चांगला आहे किंवा असं वाईट असं उल्लेख नाही केला,
आता म्हणले तुम्ही, त्याचा अर्थ तोच होतो त्यांनी शासनाच्या नियम अटी शर्तीचा हे केला आहे, पाळल्यात सगळ्या.
असं नाही म्हणलेलं मी.
नाही काही नका सांगू. इथं डिस्टन्स सर्टिफिकेट लिहिलंय 15 किलोमीटरच्या आतमध्ये. तुम्ही बरं नियम अटी पण बनवता अशा बनवता, अर्ध्या इंग्लिश अर्ध्या मराठी. याच्यात तुम्ही स्पष्ट लिहिलंय का 15 किलोमीटरच्या आतमध्ये प्लॅन्ट पाहिजे. जर 15 किलोमीटरच्या आत प्लॅन्ट नसेल, त्याचा जर कुठं जर प्लॅन्ट चालू असेल तर त्यांनी तो 30 दिवसाच्या तिथं शिफ्ट करावा. नाही केल्यास ते तोपर्यंत त्याचं 5 लाख रुपये डिपॉझिट घेण्यात यावं. ते 5 लाख रुपये त्यांनी शिवाय लिहून पण दिलंय, after our tender then plant shift in 15 kilometre from Manchar. त्याचं लेखी आहे त्याच्यावर. मग अजून कुठे आहे? आता काम संपायची वेळ झाली तरी त्याचा RMC plant नाही झाला सर.
ते जे उत्तर आहेत ना ते पण मी तुम्हाला देतो सगळे उत्तर, फक्त विरोधाभास व्हायला नको. तोंडी सांगितलं ना परत वेगळा अर्थ काढायला नको.
बघा सर, मला तुम्ही याचं उत्तर द्या, नाही तर 10 तारखेपासून आपलं उपोषणाला बसणार आहे सर. मी मगाशी दुर्वास सरांना सांगितलंय जे आहे ते आहे. आता तुम्ही जर काही कुठलाच जर हे हा याला हा म्हणणार नसतील,
फक्त 10च्या ऐवजी सुट्टीच्या दिवशी न करता वर्किंग डेच्या दिवशी काहीतरी हे करा, म्हणजे आम्हाला रिस्पॉन्स देता येईल तुम्हाला.
नाही नाही सर,
कारण 10, 11, 12 सुट्टी आहे.
काय मला माहिती आयडिया नाही, मला त्याच्याशी काय आयडिया नाही.
बरं बसा बसा.
या कार्यक्रमाचे प्रायोजक डॉक्टर साळी यांचे Getwell Multispeciality Hospital and Test Tube Baby Centre. संपर्क क्रमांक 9623233030.